आज मी सांगणार आहे की सुखी राहण्यासाठी, आनंदी राहण्यासाठी काय केलं पाहिजे. अर्थातच तुमच्याकडे पण असतील बरेच रूल्स वगैरे, पण आज मी माझ्या लाईफमध्ये ते कसं फॉलो करते, मी कशी आनंदी राहते किंवा मी प्रत्येक गोष्टीत कसं हॅपी राहण्याचा प्रयत्न करते, ह्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला आज सांगणार आहे. त्या तुम्ही सुद्धा फॉलो केला तर निश्चितच तुम्हाला त्याचा फरक जाणवायला लागेल. सगळ्यात अगोदर आपण जो विचारांची देवाणघेवाण करतो, जेव्हा आपण शांत असतो, जेव्हा आपण एका शांत ठिकाणी बसलेलो असतो, तेव्हा आपल्या डोक्यात नेहमी विचार घुमत राहतात की हे असंच का, तसंच का. तर सगळ्यात अगोदर ते विचार थांबवणे. थांबवणे म्हणजेच काय की एखादी गोष्ट आपल्या माइंडमध्ये एंटर करते तेव्हा त्याला तिथेच थांबवणे, डोक्यात येऊ न देणे. त्यामुळे आपला टाईम वाचतो. कारण एखादी गोष्ट आपल्या माइंडमध्ये गेली की मग आपण त्यावर स्वतः बडबड करायला लागतो, बोलायला लागतो, त्यामुळे आपला टाईम जातो, मानसिक त्रास व्हायला लागतो. आता दुसरी गोष्ट काय करायचं, ज्याच्याबद्दल असे विचार येतात किंवा ह्या व्यक्तीनं मला असंच का बोललं, त्या व्यक्तीनं मला तसंच का बोललं, ज्याची गोष्ट आहे त्याला जाऊन ते सांगणे आणि तिथेच त्या गोष्टी सॉल्व आउट करणे. त्यामुळे मग आपल्याला अजिबात विचार येत नाहीत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की एखादं काही झालं समजा घरात आपल्या भांडण वगैरे, तर ज्याच्यासोबत झालं त्याला जाऊन ते सॉल्व करणं आणि मस्त हॅप्पी राहणं. अर्थातच काय की जेव्हा आपली सुरुवात कुठे होती दुःखी होण्याची किंवा नेहमी सतत सतत विचार येण्याची, माइंडमध्ये आपण तो डाटा टाकतो आणि त्यावर सतत चिंतन करत राहतो. आता काय करायचं की सगळ्यात अगोदर असे विचार यायला लागले की आपल्याकडे मोबाईल असतोच, छानसं देवाचे गाणे लावायचे किंवा तुम्हाला ज्या गोष्टी आवडतात त्या गोष्टी तुम्ही करायच्या. जसं की तुम्हाला सिंगिंग आवडत असेल तर गाणं म्हणायला चालू करायचं किंवा तुम्हाला कुकिंग आवडत असेल तर ते करायला चालू करायचं, पण डोक्यात विचार येण्याचं थांबवायचं. किंवा मग कॉमेडी शोज आहेत, कॉमेडी बघायचं किंवा मग वेगवेगळे प्लॅटफॉर्म तुम्हाला अवेलेबल आहेत यूट्यूबवरती, मग तुम्ही तिथे एन्जॉय करू शकता, डोक्यातले विचार थांबवू शकतात. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत ज्या फॉलो करायच्या. आणि घरातल्या गोष्टी, समजा घरातल्या व्यक्तींसोबत कधी भांडण झाले तर ते तिथंच सॉल्व करायच्या, न सॉल्व करता झोपायचं नाही, कारण की उद्या परत त्या गोष्टी स्टार्ट व्हायला लागतात. त्यामुळे आज झालेली गोष्ट आजच एंड करायची आणि मस्त रिलॅक्समध्ये जाऊन झोप काढायची. त्याच्यामुळे काय होणार की उद्या आपला एक नवीन सुरुवात होणार, नवीन दिवस चालू होणार आणि जी गोष्ट जेव्हा झाली तेव्हाच विसरून द्यायची. अशी 7-8 वर्ष परत पुढे चालवत राहायची नाही. त्याच्यामुळे काय होतं की स्वतःचा टाईम जातो, स्वतःची मानसिक त्रास होतो. अशा गोष्टी झाल्या की मग आपल्याकडं दुःख यायला लागतं आणि आपण जो सुखाचा टाईम आहे तोच विसरून जातो. त्यामुळे ह्या काही टिप्स आहेत त्या फॉलो करा आणि मस्त राहा. डिप्रेशनसारखी वगैरे अशी काही गोष्ट नसते. हे फक्त आपण ठरवलेलं आहे की मला डिप्रेशन आलं, मला हे दुःख आहे, मला ते हे आहे, काही नाही. हे फक्त आपण स्वतः माइंडमध्ये घातलेल्या गोष्टी आहेत की ज्या आपण स्वतःच चुकतो आणि मग त्या चुकीमुळं आपण एक नाव देऊन टाकतो की डिप्रेशन, वगैरे अशा काही गोष्टी असतात. तर अशा काही नसतं. त्यामुळे स्वतःच अगोदर माइंडने एकदम स्ट्रॉंग राहिलं पाहिजे. अशा काही गोष्टींचा विचारच नाही केला पाहिजे, जेणेकरून की आपल्याला असं वाटलं पाहिजे की मला डिप्रेशन होतंय, दुःख येतंय वगैरे, असं काही नाही. ते सगळं आपल्या हातात आहे. तर चला मग, हा व्हिडिओ कसा वाटला सांगा आणि ह्या टिप्स आहेत त्या फॉलो करा. Thank you.